नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी अतिशय टेस्टी आणि अगदी सोप्या पद्धतीने बोंबील आणि बटाट्याची मिक्स अशी भाजी बनवणार आहे. तर खूप सोपी रेसिपी आहे. याच पद्धतीने तुम्ही एकदा बटाटा घालून बोंबीलची भाजी नक्की बनवून बघा, खूप छान लागते. तर त्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये मी बोंबील घेतलेले आहेत आणि ते कोरडेच भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये तेल वगैरे काही वापरणार नाही आहे, असेच कोरडे भाजून घ्यायचेत. आणि त्यानंतर एक ग्लासभर पाणी घेतलं एका पातेल्यात आणि त्याच्यामध्ये जे भाजलेले बोंबील आहेत तर ते टाकलेले आहेत. आणि एक दहा मिनिट आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्याला जी चिकटलेली माती असेल काही रेती बारीक बारीक तर ती पण निघ निघून जाईल आणि बोंबील आहेत तर ते पण चांगले सॉफ्ट होतील साफ करण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही बोंबील आहेत तर त्याच्यामध्ये मी साधारणतः एक दोन चमचे ज्वारीचं पीठ ॲड केलं आणि ते पीठ ॲड करून स्वच्छ धुवून घेतले आणि परत एकदा एक दोन पाण्याने धुवून घेतलं मी. आणि आता मी ते साफ करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये जो मणक्याचा भाग आहे तर तो काढून घेणार आहे, कारण ब बऱ्याच जणांना तो ते आवडत नाही असंच, त्यामुळे आणि लहान मुलांना जरी खायचं असेल तर ते खाण्यासाठी अगदी इझी जाईल म्हणून ते मणक्याचा जो भाग आहे त्याचा तर तो काढून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने सगळे जे बोंबील आहेत तर ते मी साफ करून घेणार आहे. तर हे जे काम आहे हे याला थोडासा वेळ लागतो, पण असे साफ केल्यानंतर खा खायला पण छान लागतात. आणि बोंबील साफ करून झाले की त्याच्यानंतर कढईमध्ये मी तेल घेणार आहे. तेल थोडं जास्त घेणार आहे मी भाजीसाठी, कारण आधीच मला आधी मला ते परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर कांदा वगैरे पण भाजायचा आहे. तर त्यासाठी आधीच एक तीन चार चमचे इतकं तेल घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर जो बोंबील आहे साफ केलेलं तर ते ॲड केलेत आणि ते पण छान असे परतून घेतलेत. तर साधारणतः एखादा मिनिट आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बटाट्याचे जे पातळ असे काप केलेले आहेत तर ते पण मी त्याच्यामध्येच ॲड करणार आहे आणि असे परतून घेणार आहे मी. साधारण एखादा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि जे उरलेलं तेल आहे त्याच्यामध्ये आपल्याला आता कांदा भाजून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक मोठ्या साईजचा कांदा आहे तर तो अगदी बारीक चिरून घेतला आहे. हा जो आहे तो चॉपरने चॉप करून घेतला आहे अगदी बारीक असा, आणि तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट आपल्याला कांदा आहे तर तो परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो जे आहेत तर ते पण मी चॉपरने अगदी बारीक चॉप केलेले आहेत, कारण पूर्ण मसाले वगैरे परतून होईपर्यंत ते टोमॅटो आहे ते अगदी सॉफ्ट होईल आणि त्याचं पूर्णपणे अगदी गाळ होईल, त्यामुळे त्याला त्याची मी प्युरी नाही करून घेतलेली आहे. तुम्हाला टोमॅटो प्युरी वापरायची असेल तर ती वापरली तरी पण चालेल.
आणि टोमॅटो आहे तर ते एक अर्धा मिनिट परतून घेतलं की त्यानंतर त्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे आणि मालवणी मसाला आहे तर तो ॲड केलेला आहे. ते थोडंसं परतलं की त्यानंतर हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करणार आहे आणि ते सर्व जे आहे मसाले तर ते चांगले परतून घेणार आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये अगदी एक दोन चमचे इतकं पाणी टाकलं मी, कारण जो मसाला आहे तर कडे लोखंडी कढईमध्ये भाजी बनवते तर तो लागण्याची शक्यता आहे, तर त्याच्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण आपल्याला जो मसाला आहे तर तो तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर ते परतण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि मसाला खाली लागू नये म्हणून मी त्यामध्ये एक दोन चमचे इतकं पाणी टाकलं होतं आणि ते परतून घेतलं. त्यानंतर बघू शकता परतून झाल्यानंतर मी त्यामध्ये जे बोंबील आणि बटाटा आहे परतून घेतलेला तर तो टाकला, तो पण चांगला मिक्स करून घेतला आहे पूर्ण मसाल्यामध्ये. आणि त्यानंतर त्यामध्ये जितकी आपल्याला भाजी बनवायची त्यानुसार आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. तर मी एक ग्लास पाणी टाकलं आणि छान उकळून घेतलेलं आहे, अगदी सॉफ्ट होईपर्यंत शिजेपर्यंत बटाटा. आणि तयार आहे आपली रेसिपी बोंबील बटाट्याची भाजी. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.